अजित पवार यांच्याकडून आमदार संग्राम जगताप यांची कान उघडणी. पक्षाशी विसंगत भूमिका कोणीही घेऊ नये, जातीयवादी वक्तव्य खपवून घेणार नाही, अजितदादांच्या जगतापांना सूचना. राज ठाकरेंकडून मनसेच्या दीपोत्सवाचं उद्धव ठाकरेंना निमंत्रण. निमंत्रण पत्रिकेवर उद्धव ठाकरेंचा शिवसेना पक्ष प्रमुख असा उल्लेख. राज ठाकरेंसह मविआ शिष्टमंडळाची निवडणूक आयोगासोबत सव्वा तास चर्चा. शिष्टमंडळानं अधिकाऱ्यांना निवेदन दिलं. विरोधी पक्षापैकी प्रमुख नेते उद्या पुन्हा आयोगाची भेट घेणार. राज ठाकरेंकडून निवडणूक आयोगावर प्रश्नांची सरबत्ती. दोन दोन याद्यांमध्ये मतदारांची नावं असतात, मतदान कुठे जातं कळत नाही, दुरुस्ती होईपर्यंत निवडणुका घेऊ नका, राज ठाकरेंची मागणी. ही महा कन्फ्यूज आघाडी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात पराभव दिसू लागल्यानं रडीचा डाव. विरोधी पक्षाच्या शिष्टमंडळानं घेतलेल्या आयोगाच्या भेटीवर शिंदेंची प्रतिक्रिया. वाढलेली हिरवळ खुड खुडायची आहे, हिंदूंनी गाडीत कोयते कुऱ्हाडी ठेवा, पुढच्या काळात नथुराम व्हावं लागेल. बीडमधल्या हिंदू जन आक्रोश मोर्चात संग्राम बापू भंडारेंनी ओकली गरळ. मविआ सरकारच्या काळात रोहित पवारांनीच घायवळला पासपोर्ट मिळवून दिला, राम शिंदेंचा आरोप. तर पासपोर्ट राज्य सरकार नाही तर केंद्र सरकार देतं, केंद्रात भाजप सरकार होतं, रोहित पवारांचा जोरदार पलटवार. गुंड निलेश घायवळ पासपोर्ट प्रकरणात अहिल्यानगर पोलिसांची चौकशी होणार. खोटी कागदपत्र आणि गुन्हे लपवून घायवळनं नगरमधून मिळवला पासपोर्ट, पोलीसच चौकशीच्या रडारवर. अजित पवारांच्या कार्यकाळात क्रीडा क्षेत्राचं मोठं नुकसान, बारा कोटींचा हिशेब सुद्धा या लोकांनी तीन वर्षात दिला नाही. महाराष्ट्र कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष रामदास तडस यांचा आरोप. मुरलीधर मोहोळ यांना ऑलिम्पिक संघटनेचं नेतृत्व देण्याची मागणी. वरळीतल्या मेट्रो स्टेशनवरून नेहरूंचं नाव गायब, नेहरू सायन्स सेंटरऐवजी विज्ञान केंद्र स्टेशन असं नाव. भाजपनं जाणीवपूर्वक मेट्रो स्टेशनला नेहरूंचं नाव न दिल्याचा काँग्रेस नेत्यांचा आरोप. अमित ठाकरेंनी पुणे पोलीस आयुक्तांची भेट घेतली. पुण्यात अभाविप आणि मनसेच्या राड्याच्या पार्श्वभूमीवर भेट. कारवाई न केल्यास जशास तसं उत्तर देणार, अमित ठाकरेंची ठाम भूमिका.
पुण्यात मनविसेच्या आंदोलनानंतर अभाविप आक्रमक. अभाविपकडून वाडिया कॉलेजसमोर आंदोलन. आम्ही विद्यार्थ्यांचे प्रश्न मांडतो, कुणाच्या वाट्याला जात नाही. आंदोलनात अभाविपची भूमिका. सुप्रसिद्ध गायिका मैथिली ठाकूरचा भाजपमध्ये प्रवेश. मैथिली ठाकूरला अलीनगर मतदारसंघातनं उमेदवारी मिळण्याची शक्यता, तर पक्षाकडून जो आदेश मिळेल तो मी पाळेन, मैथिली ठाकूरची प्रतिक्रिया. सरकारच्या मुंडक्यांवर पाय देऊन शेतकऱ्यांची कर्जमाफी घेणार. कर्जमाफी मिळवायची असेल तर यापूर्वी कधीही झालं नसेल इतक्या ताकदीचं आंदोलन उभं करावं लागेल, मनोज जरांगेंचं वक्तव्य. बंजारा समाजाचा सतरा ऑक्टोबरला शिवाजी पार्कवर निघणारा मोर्चा रद्द. पोहरादेवी इथं बैठक घेऊन नवीन तारीख जाहीर करू, तोपर्यंत कोणीही ऊस तोडीला जायचं नाही, हरिभाऊ राठोड यांचं बंजारा समाजाला आवाहन. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील तीन संशयितांना जामीन मंजूर. डॉक्टर वीरेंद्र सिंह तावडे, अमोल काळे आणि शरद काळसकर यांना जामीन. कोल्हापूरमधील मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचकडून जामीन मंजूर. पुण्यात मद्यधुंद पोलीस कॉन्स्टेबलनं पुणे नगर रस्त्यावर सहा वाहनांना उडवलं. अपघातात अनेक जण गंभीर जखमी. पोलीस कॉन्स्टेबल हेमंत इनामे पोलिसांच्या ताब्यात. सोन्याच्या किमतीने सर्व रेकॉर्ड्स मोडले. सोन्याने तब्बल एक लाख तीस हजार रुपयांचा टप्पा ओलांडला, तर चांदी प्रति किलो एक लाख एक्क्याण्णव हजार रुपयांवर.